देशाच्या तिन्ही सैन्य दलांच्या महासंचालकांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन ऑपरेशन सिंधूरमध्ये सैन्य दलांनी केलेल्या पराक्रमाची माहिती दिली भारताची लढाई दहशतवादाविरोधात होती ऑपरेशन सिंधूर अंतर्गत आपण आपल्याच भूमीवरून दहशतवादी तळ नष्ट केले मात्र पाकिस्तानी लष्करानं या कारवाईत दहशतवाद्यांच्या बाजूने उडी घेतली त्यामुळे प्रत्युत्तर देणं आम्हाला भाग होतं या संघर्षात जे नुकसान झालं त्यासाठी पाकिस्तानच पूर्णपणे जबाबदार आहे असं हवाई दलाचे महासंचालक एअर मार्शल ए के भारती यांनी सांगितलं पाकिस्ताननंही त्याच्या भूमीवरूनच हल्ला करेल याची आम्हाला कल्पना होती त्यामुळे आम्ही बहुस्तरीय आणि एकात्मिक संरक्षण व्यवस्था सिद्ध केली होती जी भेदणं पाकिस्तानला अशक्य होतं भारताची आकाशासारखी हवाई संरक्षण प्रणाली सज्ज होती आणि त्यांनी पाकिस्तानचे जवळपास सर्व ड्रोन आणि चिनी क्षेपणास्त्र हवेतच भेदली असं भारती यांनी सांगितलं भारताचे सर्व तळ आयुध आणि उपकरणं सुसज्ज असून कारवाई करण्यासही तयार आहेत असं ते म्हणाले फुली ऑपरेशनल पाकिस्तानचा नूर खान हवाईतळ भारतानं उद्ध्वस्त केल्याचा व्हिडिओ त्यांनी दाखवला लष्कराचे महासंचालक लेफ्टनंट जनरल राजू घई यांनी भारताची संरक्षण यंत्रणा किती भेदक होती याची माहिती दिली त्यामुळे एकही ड्रोन किंवा क्षेपणास्त्र भारताचं नुकसान करू शकलं नाही चीनच्या पी एल फिफ्टीन क्षेपणास्त्रालाही भारतीय हवाई दलानं नष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं पाकिस्तानचा रहीम यार खान हवाई नष्ट केल्याची माहिती त्यांनी दिली या संपूर्ण कारवाईत बीएसएफ निमलष्करी दल सरकार आणि एकशे चाळीस कोटी जनतेनं दिलेली साथ मोलाची होती असंही घई यांनी सांगितलं व्हाईस ए एन प्रमोद यांनी नौदलाच्या सहभागाबद्दल माहिती दिली बहुविध सेन्सर्सचा आणि मिळालेल्या गुप्त माहितीचा वापर करत नौदलानं शत्रूला भारतीय सागरी सीमेच्या शंभर किलोमीटर परिसरात फिरकूही दिलं नाही असं त्यांनी सांगितलं पहिलगम हल्ल्यापासूनच भारतीय नौदल सज्ज होतं असंही म्हणाले तिन्ही संरक्षण दलांचं काही नुकसान झालेलं नाही सैन्यदलं पूर्णपणे सुरक्षित आणि सज्ज असून कोणत्याही कारवाईसाठी तयार आहेत असं सांगत एअर मार्शल भारती यांनी भारताच्या सामर्थ्याची जाणीव पाकिस्तानला रामचरित मानसमधल्या दोह्याच्या संदेशातून करून दिली क्या संदेश जाना दिया जा रहा है तो मैं बस आपको रामचरित मानस की एक कुछ पंक्ति याद दिलाऊंगा आप समझ जाएंगे तो याद कीजिए वो पंक्ति जो है विनय न माने जलधि जड़ भय तीन दिन बीत बोले राम सकोप तब भय बिन हो न प्रीत तो समझदार के लिए इशारा ही काफी आपने देखा किस तरह के रेकेज यहां पे फोटोग्राफ्स हमने दिखाए हैं चाहे वो टर्किश ड्रोन हो या और कहीं के भी ड्रोन्स हो हमारे काउंटर यूएस सिस्टम्स हमारे ट्रेनड एयर डिफेंस ऑपरेटर्स पूरी तरह सक्षम हैं और हमारे देश की जो इंडिजिनस कैपेबिलिटी है काउंटर यूएस के लिए उसने दिखा दिया है कि चाहे किसी भी तरह की टेक्नोलॉजी आ जाए हम उसको काउंटर करने के लिए तैयार हैं और मुझे बोलने की ज्यादा जरूरत नहीं है आपने खुद ही अपनी आंखों से देखा है हमने इनका क्या हसर किया है धन्यवाद टू ट्वेंटी right. uh, uh, uh,